मंडळी, तुम्ही सुद्धा मेथीची भाजी एकाच पद्धतीने बनवून खाता. आता हिवाळा सुरू आहे तर अशी हिरवीगार मेथी बाजारामध्ये यायला लागलेली आहे. मेथीची भाजी आपण बनवतच असतो, पण वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा बनवून ट्राय केली पाहिजे. एकदा या पद्धतीने तुम्ही करून बघितली ना तर नेहमी याच पद्धतीने बनवून खाल. चला तर वेगळी रेसिपी ट्राय करूया आज. यासाठी मी एक जुडी मेथी घेतलेली आहे. मेथी निवडून घ्यायची, धुवून घ्यायची स्वच्छ. यानंतर आपण ही मेथी आहे ती चिरून घेणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून ही रेसिपी पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. मेथीच्या मी वेगवेगळ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत मेथीच्या भाजीच्या, त्या रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की पहा, तुम्हाला आवडतीलच आणि करूनसुद्धा बघा. तर हे बघा, मेथीची भाजी अशी रफली चॉप करून घ्यायची, एकदम बारीक करायची गरज नाही. मी इथे कोवळी देठंसुद्धा घेतली आहे, कारण हिरवीगार मेथी आहे आणि याची देठंसुद्धा कोवळी आहेत. सगळी मेथीची भाजी हे बघा या प्रकारे मी चिरून घेतलेली आहे. आता ही एका मिक्सिंग बाउलमध्ये मी काढून घेतली आहे. यामध्ये घालायचं आहे एक मोठी वाटी बाजरीचं पीठ. हिवाळा सुरू आहे तर बाजरीचं पीठ हिवाळ्यामध्ये खाल्लंच पाहिजे. यानंतर मी दोन चमचे इथे मोठे बेसन घेतलंय, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता. आता भरपूर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. यानंतर एक मोठा चमचा आलं लसूण मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. ठेचा नक्की वापरा यामध्ये, यामुळे या रेसिपीला खूपच मस्त अशी चव येते. आता यानंतर यामध्ये आपण तीळ घालणार आहोत. तर दोन मोठे चमचे यामध्ये तीळ घालायचे. माझ्याकडे पॉलिश तीळ आहेत, मी ते घातले. तुमच्याकडे गावरान तीळ असतील तर ते घातले तरी चालतील. थोडीशी हिंग पावडर घालायची, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणे आणि जिरे पावडर मिक्स होती ती घातली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, एक चमचा जिरं घालायचं. यानंतर याला छान चव येण्यासाठी अगदी थोडीशी मी साखर घातलेली आहे. तुम्ही इथे गुळाचा वापर सुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही. यानंतर मस्त हा पदार्थ आंबट गोड होण्यासाठी अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा. तुम्ही इथे चिंचेचं पाणी सुद्धा घालू शकता किंवा आमचूर पावडर घालू शकता. यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा तेल घालायचं आहे. तेल साधंच घातलंय, गरम केलेलं नाही. आता ज्या मिक्सरच्या भांड्यात मी ठेचा बनवला होता त्यामध्येच पाणी घातलंय. तर पाण्याचा वापर थोडा करा, जास्त एकदम पाणी सुरुवातीला जास्त घालायचं नाही, गरज लागेल तसं पाण्याचा वापर करायचा आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मस्त मेथीच्या वड्या बनवतोय. या वड्या खायला इतक्या अप्रतिम लागतात ना की मोठेच काय लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, त्यांना कळणारही नाही की या आपण वड्या मेथीपासून बनवलेल्या आहेत. तर मेथीची भाजी किंवा पालेभाजी खात नसतील तर या पद्धतीने मुलांनासुद्धा तुम्ही अशा या मेथीच्या वड्या बनवून द्यायच्या.
म्हणजे ते आवडीने खातील. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला जर पिठाची गरज लागली तर तुम्ही यामध्ये थोडंसं बाजरीचं पीठ वापरू शकता एक्स्ट्रा, किंवा गव्हाचं पीठ घालू शकता. तेल लावायचं आहे हाताला आणि पुन्हा एकदा हे छान मळून घ्यायचं आहे. आता या मळलेल्या कणकेचे छान असे दोन गोळे करून घ्यायचे. तर मी मोठे मोठे दोनच गोळे करते. हे बघा या प्रकारे हाताला चिटकत असेल तर थोडंसं तेल लावायचं आणि या पद्धतीने असे हे गोळे करून घ्यायचे. या वड्या खायला खूपच मस्त लागतात, शिवाय खमंग होतात. आपण ठेचा वापरल्यामुळे याची चव म्हणाल तर अप्रतिम लागते. हे बघा, आपण नेहमी मेथीची भाजीच बनवत असतो ना, काही ना काही वेगळं बनवलं तर ते घरामध्ये सगळ्यांना आवडतं सुद्धा आणि आवडीने खातात सुद्धा. छान असे मी रोल बनवून घेतले दोन सिलेंडर आकारामध्ये. हे बघा, तुम्ही ही वडी ताटामध्ये थापून सुद्धा सगळं हे मिश्रण आहे ना ताटामध्ये थापून सुद्धा याच्या वड्या बनवू शकता. कोणतीही पद्धत वापरली तरी चालेल. आता इथे आधीच मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, चाळणी ठेवायची आहे. ज्या ताटामध्ये वड्या सेट करणार आहोत म्हणजे तो रोल ठेवणार आहोत त्या ताटाला तेल लावून घ्यायचं असं, किंवा बटर पेपर ठेवू शकता. आता जे आपण रोल बनवले आहेत ना ते या ताटामध्ये ठेवायचे. मंडळी, तुम्ही कधी अशा या मेथीच्या वड्या बनवल्या आहेत का? कमेंट करून मला नक्की सांगा. आणि बनवल्या असतील तर कोणत्या पद्धतीने बनवल्या आहेत तुमची पद्धत सांगा, म्हणजे नेक्स्ट टाइम मी तुमच्या प्रकारे बनवू शकेन. पंधरा ते वीस मिनिटं या वड्या छान वाफवून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता चेक करायचं आहे तर सुरी घ्यायची आहे आणि सुरी थोडीशी अशी वडीमध्ये घालून बघायची आहे. हे बघा, अजिबात चिटकत नाही, याचा अर्थ वड्या आपल्या छान वाफवून झालेल्या आहेत. काढून घ्यायच्या आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. तर वड्या मी काढून घेतल्या, अर्धा तास लागल्या, फॅनखाली ठेवल्या होत्या, मस्त अशा या थंडगार करून घेतलेल्या आहेत. गरम असतानाच कापल्या ना तर त्या तुटतात. यासाठी वड्या पूर्णपणे थंडगार करायच्या आहेत. या थोड्याशा कोमट राहिल्या होत्या माझ्या, पण तुम्ही असं करू नका, पूर्णपणे थंड करा आणि त्यानंतर वड्या कापून घ्या. तर हे बघा, अशा या वड्या कापून घ्यायच्या. या वड्या अशाच जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या ना तर चार ते पाच दिवस फ्रीजमध्ये टिकतात. हव्या तेव्हा तुम्ही या तळून खाऊ शकता किंवा अशाच खाल्ल्या ना तरी मस्त लागतात. याला मस्त तिळाची, राई जिराची फोडणी द्यायची, कोथिंबीर घालायची, खायची, मस्त लागतात. या पद्धतीने सुद्धा बनवू शकता. आता या वड्या आहेत त्या आपण तळून घेऊया. तर तेल गरम करायला ठेवलं आहे, सुरुवातीला गरम केलं आहे चांगलं, त्यानंतर लो टू मीडियम फ्लेम ठेवलेली आहे. आता सगळ्या वड्या म्हणजे तुम्हाला जेवढ्या तळायच्या तेवढ्या वड्या यामध्ये घालायच्या आणि चांगल्या खमंग खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्या. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, फास्ट ठेवली तर आतमध्ये त्या कच्च्या राहतात आणि व्यवस्थित तळले जात नाही. एका बाजूने छान रंग बदलला की याला पलटून घ्यायचा आहे, दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगले तळून घ्यायचे.
मेथीच्या भाजीची वेगवेगळे रेसिपी मी
अपलोड केलेले आहेत मंडळी, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती रेसिपीसुद्धा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
मस्त याला सोनेरी रंग आलेला आहे. हे बघा, याला असं पलटून घ्यायचं आहे. दोन तीन वेळा हे उलटून पालटून तळून घ्यायचे, म्हणजे कच्चे राहत नाही, व्यवस्थित सगळ्या बाजूने चांगले तळले जातात. तुम्ही पाहू शकता याला किती सुरेख रंग आलेला आहे. आता हे काढून घेऊया. पहा, मस्त दिसतायत. याच पद्धतीने बाकीच्या वड्यासुद्धा तळून घ्यायच्या. तर दुसरी बॅचसुद्धा मी अशी तळायला ठेवलेली आहे. यासुद्धा सारख्याच पद्धतीने उलटून पालटून अशा तीन चार वेळा अशा उलटून घ्यायच्या आहेत आणि तळून घ्यायच्या. रंग मस्त आलेला आहे. आता यासुद्धा मी काढून घेते. मी कापताना थोडंसं कोमट असतानाच कापलेल्या, तर तुम्ही असं करू नका, पूर्णपणे गार करा आणि त्यानंतर वड्या कापा. हे बघा, मला हव्या तेवढ्या वड्या मी छान अशा तळून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर वडी बनवतच असाल पण एकदा या पद्धतीने तुम्ही methichi vadi ही अशी बनवून नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता, अप्रतिम लागतात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.